एक त्याचा फक्त बॅकग्राऊंड देतो, संदर्भ देतो की माझे काही मित्र होते जे मुलींच्या मागे लागणे किंवा दुसऱ्या गाड्या घेऊन फिरवायचे, त्यांना इम्प्रेस करायचं वगैरे असे हे करत होते आणि ते मला पटत नव्हतं.
मग त्या रिलेटेड तुम्हाला सुचलं काय?
त्या रिलेटेड मी एक सुचलेलं त्यावेळी दिली होती.
हा.
2013 साली लिहिलेली ही कविता, की कवितेचं टायटल आहे की म्हणून आम्हाला प्रेम करणं कधी जमलंच नाही. आमच्यावर साधी राहणी, उच्च विचारसरणी हे संस्कार पहिल्यापासूनच पडले, पण आजकालच्या मुलींना स्टायलिश आणि हँडसम मुलगाच हवा. त्यामुळे आम्ही कोणाला आवडलोच नाही, म्हणून आम्हाला प्रेम करणं कधी जमलंच नाही. सारे भारतीय माझे बांधव आहेत या शिकवणीने आमच्यावर जरा जास्तच प्रभाव केला होता. त्यामुळे बहिणी तर खूप झाल्या, पण कोणाला तरी तुमची वहिनी बनवणं कधी पटलंच नाही, म्हणून आम्हाला प्रेम करणं कधी जमलंच नाही. मुलींशी बोलणं सोडाच, पण जवळ जाण्याचेही कधी धाडस झालं नाही. साधे आहोत म्हणून कोणी मुलीही आमच्याशी बोलायचे नाही आणि बोलली तरी दादाशिवाय हाक मारायची नाही आणि काम झाले की बाय दादा म्हणायची आणि पुन्हा फिरकूनही बघायची. इतकं होऊनही आम्हाला आमचा साधेपणा सोडणं कधी पटलंच नाही, म्हणून आम्हाला प्रेम करणं कधी जमलंच नाही. कोल्हापुरी असल्यामुळे स्टाईल वगैरे करण्यापेक्षा तब्येतीकडे जास्त लक्ष दिले, पण काय करणार, आजकालच्या मुलींना आवडतात सडपातळ पण स्टायलिशच मुली. मुलींशी फ्लर्टिंग करणे, मित्राची गाडी घेऊन रुबाबात लॅप टाकणे आपल्याला कधी पटलंच नाही, म्हणून आम्हाला प्रेम करणं कधी जमलंच नाही. मित्रांसाठी काय पण हा आपला रूल होता, त्याचबरोबर मैत्रिणींसाठी काय पण हा पण आपला रूल होता. मित्राच्या सेटिंग लावून दिल्या, मैत्रिणींसाठी बहीण म्हणून सर्व गोष्टी केल्या, पण स्वतःची सेटिंग लावायला मात्र कधी वेळ मिळालाच नाही, म्हणून आम्हाला प्रेम करणं कधी जमलंच नाही. आजपर्यंत मला माझी सोलमेट भेटली नाही, पण ती जेव्हा भेटेल तिच्याशी मरेपर्यंत प्रेम करेन. कारण साधे आहोत पण मनाने लय भारी आहोत. आम्हालाही एक दोन चान्स आले हो, पण प्रेमात टाइमपास करणं आपल्याला कधी पटलंच नाही, म्हणून आम्हाला प्रेम करणं कधी जमलंच नाही. हा पहिला पार्ट मी 2013 लिहिला आणि दुसरा पार्ट आहे याचाच, त्याचाच कंटिन्यू, तो 3 वर्षानंतर मी 2016ला लिहिला.
त्याच्याच कंटिन्यू काय? परत कसं काय तुम्हाला वाटलं बाबा?
डिग्रीला गेल्यानंतर पुन्हा मला ऍडव्हान्स पद्धती हा झालं.
हा, थोडं ऍडव्हान्स त्यात म्हणजे वातावरण तसं असल्यामुळं काय?
मग त्यावेळेच्या सिच्युएशन नुसार लिहिलं होतं, त्याच्यापेक्षा वेगळे अनुभव तिथे जे आले अरेंज करून लिहिलं की म्हणून आम्हाला प्रेम करणं कधी जमलंच नाही पार्ट 2.
त्यानुसार तुम्ही अरेंज करून
या जगात गोष्टी तर मनापासून प्रेम करण्याच्या केल्या जातात, पण खरं तर हे आहे की आज पण प्रेम चेहरा बघूनच केलं जातं. त्यामुळे चेहरा या कॅटेगरीत आम्ही कधी बसलोच नाही, म्हणून आम्हाला प्रेम करणं कधी जमलंच नाही. मुलींचे नखरे खूप, बॉयफ्रेंडला ATM card सारखं वापरणं ही त्यांची खासियत. तो बिचारा गर्लफ्रेंड म्हणेल तिथे फिरायला नेतो, शॉपिंग करायला नेतो, स्वतः वडापाव खाईल पण तिला मात्र मॅकडॉनल्ड्स मध्येच नेतो.
माझ्या आईबाबांचा कष्टाचा पैसा आहे हो, त्यामुळे असले फालतू खर्च करणं आपल्याला कधी पटलंच नाही, म्हणून आम्हाला प्रेम करणं कधी जमलंच नाही. मुलगी दुसऱ्या मुलासंगे बोलली तर ती त्याची फक्त फ्रेंड असते. एखादी मुलगी दुसऱ्या मुलासंगे बोलली तर ती त्याची फक्त फ्रेंड असते. तर मुलगा एखाद्या मुलगी संगे बोलला तर गर्लफ्रेंड मात्र लगेच ब्रेकअपची भाषा करते. दोघांच्या भांडणात गर्लफ्रेंड म्हणेल तेच खरे असते आणि मुलाला मात्र चुकी नसली तरी माफी मागावी लागते. चूक नसताना स्वाभिमान गहाण टाकून मुली पुढं झुकणं आपल्याला कधी पटलंच नाही, म्हणून आम्हाला प्रेम करणं कधी जमलंच नाही. मुलगी दुःखात असेल, प्रॉब्लेम मध्ये असेल तर मुलगा सगळं सोडून तिला मदत करतो. मुलगी दुःखात असेल, प्रॉब्लेम मध्ये असेल तर मुलगा सगळं सोडून तिला मदत करतो. पण जेव्हा त्याला गरज असते ना, तेव्हा मात्र तो एकटाच असतो. एकत्र फिरणं, रात्रभर चॅटिंग करणं, त्याच्या पैशावर ऐश करणं हे सगळं ठीक आहे, पण त्याच्या कठीण प्रसंगी जर ती कारणं सांगून बाजूला होत असेल तर या सगळ्याचा उपयोगच काय? पुढची लाईन बघा. या असल्या फालतूपणाला प्रेम म्हणणं आपल्याला कधी पटलंच नाही, म्हणून आम्हाला प्रेम करणं कधी जमलंच नाही. गरजेच्या वेळी बाकी कोणी का नसेना, पण मित्र मात्र नक्की असतात. मुली कामापुरतं गोड बोलतील, पण मित्र साले लाईफ टाईम साठी असतात. आणि ब्रेकअप झाल्यानंतर निर्लज्जासारखं ब्रेकअप पार्टी मागणारे सुद्धा हेच ते मित्र असतात. त्या भावांनी आयुष्यात इतकी साथ दिली की गर्लफ्रेंडची गरज कधी लागलीच नाही, म्हणून आम्हाला प्रेम करणं कधी जमलंच नाही. आता सगळ्याच मुली अशा असतील असं नाही, पण बाद असणाऱ्या सगळ्या मुलीच असतात हे पण तितकंच खरं आहे. पण ठीक आहे, ज्या 10-20% चांगल्या असतील त्यांच्यासाठी एक लाईन होती की मान्य आहे, सगळ्याच मुली तशा नसतील. काही मुली दिसण्यापेक्षा मनावर त्या व्यक्तीवर प्रेम करणाऱ्या पण असतील. ज्या दिवशी अशी कोणी भेटेल तेव्हा नक्की मनापासून प्रेम करीन खरे, पण तोपर्यंत मात्र आम्ही सिंगलच बरे. अजून तरी अशी कोणी भेटली नाही, म्हणून आम्हाला प्रेम करणं कधी जमलंच नाही.
मस्त आहे.
तर अनेक
आता पण लागू होते बरं का ते, म्हणजे आता Part
100%. Part 2 तरी 100% लागू.
100%, म्हणजे काय विषय नाही.